नमस्कार, AD Marathi News मध्ये तुमचं स्वागत आहे. शिंदेंच्या त्या विधानावर नरेंद्र मोदी प्रचंड संतापले. Pantpradhan Narendra Modi यांनी पक्षाला सडेतोड उत्तर दिलं आहे. काँग्रेसच्या पक्षाच्या नेत्यांमध्ये हिंमत नसल्याने ते अशी विधाने सदस्यांकडून वाद घालवत आहे आणि असा हल्लाबोल नरेंद्र मोदी यांनी केला. संसदेत सोमवारी पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरबाबत चर्चा सुरू झाली. त्या चर्चेत सहभागी झालेल्या सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूर हे नाव ऐकून तर देशभक्तीचे वाटते, पण सरकारने माध्यमांमध्ये केलेला तो एक तमाशा होता असे विधान केले होते. आज मीटिंगमध्ये नरेंद्र मोदी यांनी सडेतोड उत्तर दिले आणि म्हणाले, काँग्रेसच्या एक अक्का खासदार त्यांना आपण माफ केलं पाहिजे, कारण अक्का खासदार काय म्हणायचे, पण काँग्रेसचे अक्का त्यांना लिहून देतात, त्यांच्याकडून वदवून घेतात, कारण काँग्रेसच्या अक्कामध्ये हिंमत नाही. सदस्यांकडून काँग्रेसचे अक्का वदवून घेतात की ऑपरेशन सिंदूर हा तर तमाशा होता. पहलगामामध्ये दहशतवाद्यांनी ज्या सव्वीस लोकांना मारलं त्या भयंकर घटनेवर ॲसिड टाकण्यासारखे हे पाप आहे. तमाशा म्हणता, तुमची असहाय्यता मी बघून मला तुमच्यावर तरस येते, असे नरेंद्र मोदी म्हणाले. काँग्रेस पक्षाचे लोक असं वाद पेटवून देतात असा आरोपही Pantpradhan Narendra Modi यांनी काँग्रेसवर केला. भारत पाकिस्तान युद्ध अमेरिकेचे राष्ट्र अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानंतर थांबविण्यात आले असा आरोप होत आहे. त्याबाबत Pantpradhan Narendra Modi या चर्चेला उत्तर देताना भाष्य केलं. ते म्हणाले, जगातील कोणत्याही नेत्यानं आमच्यावर ऑपरेशन सिंदूर थांबवण्यासाठी दबाव टाकलेला नाही. पुढे मोदी म्हणाले, अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींनी मला नऊ मे रोजीच्या रात्री फोन करायचा प्रयत्न करत होते. ते सुमारे तासभर प्रयत्न करत होते, पण लष्करांसोबतच्या बैठकीत व्यस्त होतो, त्यामुळे मी त्यांचा फोन घेऊ शकलो नाही. बैठक संपल्यानंतर त्यांना फोन केला असता त्यांनी पाकिस्तान मोठा हल्ला करण्याच्या प्रयत्नात आहे असं मला त्यांनी सांगितलं. पाकिस्तान जर हल्ला करण्याच्या विचारात असेल तर त्यांना त्यांची मोठी किंमत चुकवावी लागेल. जर पाकिस्ताननं आमच्यावर हल्ला केला तर आम्हीही त्यांना जसा तसं उत्तर देऊ असे मी त्यांना सांगितले होते, असे नरेंद्र मोदी यावेळेस म्हणाले. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.